मित्रांनो, तुम्हाला खरं सांगू का, आपण चुकतो की मुलं चुकतात याचा आपण कधी अभ्यास केलाय का? नाही ना. तर मी तुम्हाला माझ्या आयुष्यातलं सांगते की जसं जसं घडत गेलं ना तसं तसं आपण बदलत गेलो. जसं आपण स्वतःला घडवू ना तसं आपलं जग बदलतं, आपली दुनिया बदलते, सगळं काही आपण बदलून जातो, आपलं पूर्ण आयुष्य बदलत जातं. मग तसंच आता मी तुम्हाला ह्या तरुण पिढीविषयी सांगणार आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला काय बदल करायचा आहे, काय घडवायचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, संगीता digital सर्व्हिसमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आजचा माझा विषय विषय जो काही विषय आहे ना तो मुलांचा आणि आपल्या पॅरेंटचा आहे. तर माझ्या असं निदर्शनात आलं आणि मी जर जे सांगते, जरी ते ब महाराष्ट्रातल्या पाच दहा पॅरेंट्सनी जरी ते ॲक्सेप्ट केलं ना तरी माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट झाली. तर ती कशी मी तुम्हाला आता थोडक्यात समजवते. बघा, आपल्याला असं वाटतं आपली मुलं खूप शिकली पाहिजे, खूप पुढे गेली पाहिजे, ते engineer, डॉक्टर, software, मोठे साहेब झाले पाहिजे. पण तुम्हाला माहिती आहे का, बिझनेसशिवाय बिझनेसच्या समोर हे सगळं आहे ना सगळं खोटं आहे. जेवढं बिझनेसचं वजन असतं ना तेवढं हे बाकीच्याचं वजन नसतं. कारण बिझनेसमध्ये माणूस कधी मोठा होईल ना हे कधीच सांगता येत नाही. तसं नोकरीमध्ये माणूस मात्र जिथल्या तिथंच राहणार, तो कधीच बदलू शकत नाही. आणि बदलला तर तो जेवढ्यात तेवढा बदलल, पण बिझनेसमध्ये मात्र कितीतरी पटीने बदलल. तुम्ही समाजातलं उदाहरण घ्या किंवा तो तुम्हाला मी माझं सांगते. आपण जेव्हा आपल्या मुलांना शिकवत असतो ना, मलाही वाटतं की माझी मुलं जे आहे मोठी डॉक्टर व्हावा, engineer व्हावा, software व्हावा, हे असं मला आत्तापर्यंत वाटत होतं. पण मला आता असं नाही वाटत. कारण मी आज digital च्या मा सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती येऊन बसले ना, त्याच्यामुळे मी आता मागे जायला नाही मागत आहे. मग आता मी हे सगळं एवढं चोवीस तास अभ्यास करत बसणं आणि चोवीस तास त्याच गोष्टीवरती विचार करत बसणं आणि मुलांवरती कुठेतरी दडपण देणं, हे मला सगळं नकोच आहे. आता मला तेवढाच वेळ मुलांनी माझ्या बिझनेसमध्ये घालावा. जेव्हा ती मुलं बिझनेसमध्ये वेळ घालवतील ना तेव्हा आपल्याला कुठेतरी सक्सेस झाल्यासारखं वाटेल आणि तेव्हा मला असं वाटेल की माझ्या मुलांनी काहीतरी केलं, स्वतःच्या गाड्या घेतल्या, स्वतःचं घर घेतलं, स्वतःचा जे काही अजून ज्या आवडीनिवडीच्या वस्तू आहेत त्या घेतल्या, ते फिरायला गेले. तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी कराव्या असं मला वाटतं. मग त्याच्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे, तर नोकरी नव्हे तर बिझनेस केला पाहिजे. जर तुम्ही बिझनेस करत असाल ना, तुम्हाला आयुष्यात कधीच कमी पडत नाही की तुम्ही एक ना अनेक गोष्टी या जगामध्ये मिळवू शकता, पण फक्त बिझनेसच्या जोरावरती. म्हणून मला तरी नेहमी असंच वाटतं माझ्या मुलांनी कुठंच नोकरी नाही करावी. मग मी तुम्हाला हे का सांगते, तुम्ही सुद्धा हाच विचार केला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही नोकरदार आहे, आतापर्यंत तुम्ही नोकरी करताय, तुम्ही जे काय आपल्याला जे आपल्या वाट्याला आलं तेवढं आपल्याला कमवता आलं, <coughs> पण आपल्या मुलांना असं वाट्याला नाही यावं असा ह्याचा विचार आजच केला पाहिजे. आपण लहान मुलांना ते एक मातीचा गोळा असतो, जसं घडवतो तसं ते घडतं. मग आता ह्या मुलांना आई वडिलांनी कसं घडवायचं ते आपणच आपल्या मुलांचा विचार केला पाहिजे. की आपण म्हणतो नाही मुलं शिकतील, मग त्यांना जे त्यांच्या आवडीचं करिअर आहे ते करतील, पण मुलांपेक्षा जास्त अनुभवी आपण असतो, आपण जास्त उन्हाळे पावसाळे बघितलेले असतो, मग आपण त्यांना सजेस्ट करू शकतो ना, गाईड करू शकतो. मुलं आपले आहेत, ते आपलं नक्कीच ऐकतात, दुसऱ्यांचं थोडे ऐकणार आहे. मग हा विचार नका करू की मुलं घडतील, मुलं करतील आणि ते त्यांचं करिअर घडवतील, तर हा विचार कधीच नका करू. तुम्ही विचार करा माझ्या मुलांनी बिझनेसच केला पाहिजे, मग तो त्याच्या आवडीचा करू द्या. मी तिथं बंधन तुम्हाला घालणार नाही की त्याने हेच केलं पाहिजे, ते त्याला जे आवडतं ना तो त्याने बिझनेस करू द्या, नोकरी नव्ह, लोकांची चाकर नव्ह, स्वतःचा बिझनेस. जर स्वतःचा बिझनेस करत असेल ना तेव्हाच आपल्याला कुठेतरी त्याचा फायदा होतो आणि आपल्या मुलांना सुद्धा त्याचा फायदा होतो. आणि तेव्हाच आपल्याला गर्व असतो की ज्या वेळेस आपला मुलगा हायफाय कारमध्ये फिरल, आपली मुलगी हायफाय कारमध्ये फिरल, त्यावेळेस आपल्याला असं वाटेल की नाही यार, आम्ही आयुष्यात काहीतरी केलं आणि आम्ही आमची मुलं घडवली. मग तिथंच खरं खरं जे काय आपल्या आयुष्याचा पॉइंट आहे ना तो इथंच बदलतो. पण ते बदलण्यासाठी आपल्याला सुरुवात कुठून करावं लागते? जे आपल्याला सगळ्यात प्रथम मुलांना घडवावं लागतं, मुलांचं करिअर ते काय करतील काय नाही करतील. आपण लाखो लाखो रुपये फी भरतो, पण त्या फीचा आपल्याला काय फायदा होतो की नाही होतो. तर ह्या गोष्टी तुम्ही engineer, डॉक्टर, software नक्की व्हा, पण डॉक्टर होऊन स्वतःचं हॉस्पिटल टाका, engineer होऊन स्वतः काहीतरी निर्माण करा, software बनवून तुम्ही स्वतःचे कुठले तरी नवीन नवीन software बनवा दुसऱ्या कंपनीसाठी, पण त्याचा ब्रँड आपला पाहिजे, तरच तुम्ही ही engineer, software, डॉक्टरची कामं करा. अन्यथा आपले इतर बिझनेस आहे ना, इकडे चोवीस तास अभ्यासाला घालवण्यापेक्षा इकडे चोवीस तास काम करा, तुम्हाला स्वतःचा बिझनेस वाढवायला आणि marketing वाढवायला वेळ लागणार नाही. असंच आपल्याला आपल्या भविष्यामध्ये काहीतरी करायचं आहे, आपलं भविष्य वाढवायचं आहे, आपल्याला स्वतःचा बिझनेस रन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन स्वतःचा फायदा करून घ्यायचा आहे. जर तुम्ही स्वतःचा फायदा करत असेल ना तरच आपल्याला कुठे ना कुठेतरी काहीतरी कमवल्यासारखं वाटणार आणि आपल्याला भविष्यामध्ये आपण आपलं स्थान निर्माण करणार.
मग ह्या सगळ्या गोष्टी असतात. मग मित्रांनो बघा, स्वतःला कुठेतरी प्राऊड असल्यासारखं वाटन, स्वतःला कुठेतरी सिद्ध कर असल्यासारखं वाटन. ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, कमवल्या पाहिजे आणि त्या आपल्या गरजेच्या आहे. बघा, तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जात आहे, लोकांपर्यंत जाऊन स्वतःचा बिझनेस वाढवताय, तर हेच खरं आहे. म्हणूनच आपल्या मुलांना हेच बाळकडू आणि त्यांना असं घडवा की त्यांनी कुठेतरी आपल्याला स्वतःला सिद्ध केलं पाहिजे आणि मार्केटमध्ये घेऊन गेलं पाहिजे. मग बघा मित्रांनो, कुठेतरी आपल्याला असं वाटतं की आपण आपलं आयुष्य बदललं आणि स्वतः काहीतरी केलं. तर अशा पद्धतीने आपण स्वतःला घडवू आणि आपल्या मुलांना घडवू, त्यांना सुद्धा बिझनेसचा बाळकडू देऊ. हेच आपल्या खरं रक्तामध्ये आपण सामावलं पाहिजे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला जर असे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.